मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे आणि ओबीसी नेते आणि मंत्री छगन Bhujbal यांच्या जीवावर कुणी उठलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण जरांगे पाटलांनी आपल्यासोबत घातपाताचा संशय व्यक्त केलाय, तर दुसरीकडे छगन भुजबळांविरोधात जीवे मारण्याचा कट रचला जात असल्याचं माहिती देणारं निनावी पत्र आलंय. बघूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
इतकं स्पीडने खाली आलं, 5-7 गाड्याचा भोगात झाला.
पोलिसांचा शोध घेतील.
द्या ना महाराष्ट्रातले सगळेच पोलीस त्याला भंगार विचारायचं, त्याला कोण मारीन कशाला.
मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. नाशिक दौऱ्यावर असताना आपल्यासोबत घातपाताचा प्रयत्न झाल्याचं जरांगेंनी म्हटलंय. आपल्या अंगावर गाडी घालण्याचा डाव होता असा त्यांनी दावा केला.
ते पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं, आणि ते इतकं स्पीडने आलं खाली, ते उतार आलं, उतार डायरेक्ट असा आहे, ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या 5-7 गाड्यातले माणसं आणि 5-7 गाड्याचा भोगात झाला असता. पण ते विलास भाऊ म्हणून येतं नाशिकचे, ते आरडले मोठे, म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही, म्हणून ते सगळेच वाजले. त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब, त्या पोराला त्याला धरलं तर त्यांनी कोणाचं तरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं. म्हणजे मी मंगेश चिवटेंना सुद्धा हे सांगितलं, हे खरं आहे का खोटं तपासा, परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा. त्यांनी कोणाचं नाव सांगितलंय, मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं, असं तो म्हणलाय म्हणून अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी करू.
की हा घातपात किंवा हल्ल्याचा प्रकार वाटतोय का असं तुम्हाला काय?
असू शकतो, असू शकतो. मग ते आलो कुठून, त्या किल्ल्यावर आलो कुठून, आम्हाला जाताना तर काहीच दिसलं नाही वरी. आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढत घेऊन गेलं नाही, म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं. दिला गिअर फेल झाला म्हणून खाली सोडून, त्याला काय गिअर टाकायची गरज नाही, इतका डायरेक्ट उतार येतो. माणसा सुद्धा चालताना दोघा तिथं तिघाला उतारताना मागं ओढून धरायला लागतो.
मनोज Jarange Patil 8 फेब्रुवारीला नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्याला जरांगे पाटलांनी भेट दिली. यावेळी परतीच्या मार्गावर असताना अंगावर गाडी घालण्याचाही प्रयत्न झाल्याचा दावा जरांगेंनी केला. 8 फेब्रुवारीला रात्री 11:30 वाजता सरदार सूर्याजी काकडेंच्या समाधीला अभिवादन केलं. सर्व गाड्या खाली लावण्यात येतात, पण त्यावेळी अचानक किल्ल्याकडे टेम्पो निघाला. काही मराठा बांधवांनी चालकाला थांबवून टेम्पो खाली घेण्यास सांगितलं. टेम्पो चालक नशेत असल्यानं ताबा सुटला. पायथ्याशी असलेल्या जरांगे पाटलांच्या गाडीच्या दिशेनं टेम्पो आला. पायथ्याशी असलेल्या मराठा बांधवांनी टेम्पो रोखल्यानं अनर्थ टळला.
माझ्या अंगावर एक गाडी घातली जात होती, माझा घातपात करण्याचा हा प्रयत्न होता.
मला याची कल्पना नाही, पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी मैदानात उतरलेल्या मंत्री छगन भुजबळांना निनावी पत्र आलंय. त्यांना जीवे मारण्याचा कट रचला जात असल्याची माहिती या पत्राद्वारे देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील Bhujbal यांच्या निवासस्थानाच्या बाहेर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे.
या पत्रात काय म्हटलंय तर साहेब, तुम्हाला उडवण्याची सुपारी 5 लोकांनी घेतली आहे. ते गंगापूर दिंडोरी चांदशी इथं हॉटेलमध्ये थांबले आहेत. या लोकांनी तुम्हाला उडवण्याची 50 लाखांची सुपारी घेतली आहे. या गुंडांपासून सावध राहा. हे 5 जण तुमचा रात्रभर शोध घेत फिरत आहेत. सागर हॉटेल समोर यांची मीटिंग झाली. साहेब सावध राहा असा मजकूर या पत्रात हातानं लिहिलाय.
ते कशासाठी आहे हे आता यांना पकडल्यानंतर माहिती पडेल. काय मी माझं काम तुम्हाला सांगितलं की मी माझी भूमिका, माझी आयडिओलॉजी सोडू शकत नाही. अशा कितीही धमक्या आल्या आणि प्रत्यक्ष त्या धमक्या अंमलात आणल्या तरी सुद्धा नाही. आपण पोलिसांकडे ती सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलिसाचा शोध घेतील, काय खरं आहे खोटं आहे.
मग द्या ना महाराष्ट्रातले सगळेच पोलीस त्याला, कपडे घाला त्याला पोलिसांचे, भंगार विचारायचं त्याला कोण मारीन कशाला? हो नाही, आपण म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारीन? तेवढे संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या लोकांवरती, कोणीच धमकी देऊ शकत नाही त्याला कोणत्याच जाती धर्माचा. तर म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रावर. तर म्हाताऱ्याला काय मारते तू आता या असंच जाणार आहे ते टेन्शन टेन्शन टुपकून एखादी रच्ची जाईन, कोण मारीन त्याला उगं कशाला? ते काय लय शान आहे का ते? अरे आम्ही भेट नाही तसं, तो यासारखे सांगत नाहीत, त्याच्याच कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा.
आरक्षणामुळे Jarange Patil आणि छगन Bhujbal चर्चेत आहेत. दोघांनीही आपापल्या समाजासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. अशा परिस्थितीत त्यांना जर धमक्या येत असतील तर सरकारनं ही बाब गांभीर्यानं घ्यावी, कारण दोघांच्या वादात तिसरा कुणी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न तर करत नाहीये ना, याचा तपास करायला हवाय. सचिन चिरेसह किरण ताजणे, Pudhari News.